बोरगाव मंजू येथे भीषण अपघात झाला आहे. ट्रॅक्टर पलटी होऊन 25 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. गावात शोककळा पसरली आहे. बोरगाव मंजू येथे एक भीषण अपघात घडला आहे. शेतातील काम आटपून घरी परतताना ट्रॅक्टरचे चाक सिमेंटच्या रस्त्याच्या कडेला अडकले. त्यामुळे ट्रॅक्टरचा तोल गेल्याने वाहनाने 3 पलट्या घेतल्या. या दुर्घटनेत 25 वर्षीय वैभव अरुण माहुलकर यांचा जागीच मृत्यू झाला, तर 45 वर्षीय राजेंद्र ठाकरे गंभीर जखमी झाले. अपघात होताच घटनास्थळी स्थानिक नागरिकांनी धाव घेतली. जखमी राजेंद्र ठाकरे यांना तातडीने अकोला जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र दुर्दैवाने ट्रॅक्टर चालक वैभव माहुलकर गंभीर दुखापतीमुळे जागीच मृत पावले. अपघाताचा जोर एवढा होता की ट्रॅक्टरचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अपघातग्रस्त ट्रॅक्टर MH 28 BQ 0206 हा वैभव फाटे यांच्या मालकीचा असल्याचे समजते. घटनेनंतर संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. या दुर्घटनेची माहिती मिळताच प्रशासनाने तपास सुरू केला आहे. हा अपघात नेमका कशामुळे झाला, ट्रॅक्टर चालवताना काही तांत्रिक बिघाड झाला होता का, याबाबत अधिक तपास केला जात आहे. प्रशासन नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करत आहे.